आपल्या प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षक मुंडे सर, माझे सहकारी, सर्व बांधव, विद्यार्थी मित्र आणि इतर कर्मचारी, आज आपण संविधान दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी एकत्र जमलो आहोत. आपल्याला माहित आहे, आपला भारत देश हा एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला आणि या स्वतंत्र झाल्यानंतर एक भारताची घटना असावी या संदर्भात ज्येष्ठ तज्ज्ञ, त्याचबरोबर राष्ट्रीय त्या काळचे जे पुढारी होते नेहरू यांच्यामध्ये सल्लामसलत झाली आणि एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीय राज्यघटना कशा प्रकारची असावी, राज्यघटना म्हणजे काय हे पहिल्याला पहिल्यांदा आपण जाणून घेऊया.
साहेब बाजू को बाजू सर काय बाजू हे होतं ते माहिती आहे.
भारतामध्ये विविध प्रांताचे जनसमुदाय विविध गुण्या गोविंदाने राहावेत, त्यांच्यासाठी एक सूत्रता असावी, सर्वांच्यामध्ये एक वाक्यता असावी, या दृष्टिकोनातून एक लिखित स्वरूपाची जी घटना तयार केली ती घटना म्हणजेच राज्यघटना. तर एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी या घटना लिहिण्याचं काम सुरुवात केलं आणि या समितीचे अध्यक्ष, या मसुदा समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि ही घटना लिहिण्यासाठी सर्वसाधारणपणे दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतका प्रचंड कालावधी लागला. आपल्याला माहित आहे, आपण शाळेमध्ये शिक्षकांनी काम सांगितलं तर एखादा गृहपाठ किंवा एखाद्या विषयासंदर्भात स्वमत लिहा म्हटलं तर आपल्याला लिहिणं होत नाही, परंतु या अहोरात्र कष्ट करून सर्वसाधारणपणे तीनशे दोनशे नव्याण्णव ते तीनशे लोक यामध्ये सहभागी होते. या सहभागी लोकांनी आपल्या ज्ञानाचा वापर करून विविध देशांची जी घटना आहेत त्या घटनांचा अभ्यास करून आपल्या देशामध्ये न्यायव्यवस्था कशा प्रकारे राहील, स्वातंत्र्य, समता, बंधुता कशा प्रकारे टिकेल या दृष्टिकोनातून सर्वसमावेशक विचार केला. त्याचबरोबर त्या व्यक्तींचं, त्या प्रत्येक प्रांतातील व्यक्तींचं स्वातंत्र्य कशा प्रकारे अबाधित राहील, त्याचबरोबर त्यांचे अधिकार, कायद्याचा अधिकार असेल, शिक्षणाचा अधिकार असेल किंवा पर्यावरण संरक्षणाचा अधिकार असेल, हे अधिकार सर्व लोकांचे अबाधित कशा प्रकारचे कशा प्रकारे राहतील या दृष्टिकोनातून सर्वसमावेशक असा विचार केला आणि सर्वसाधारणपणे चारशे सत्तर त्यावेळी कलम ही त्या घटनेमध्ये समाविष्ट झाली. अशा प्रकारे विशाल प्रचंड विविध देशांचा अभ्यास करून ही घटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारली गेली आणि ती घटना ही सव्वीस ऑगस्ट सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोज पन्नास पासून आपल्या देशामध्ये अंमलात आली. अशा प्रकारे या राज्यघटनेचा, या संविधानाचा प्रवास आहे आणि यामध्ये आपण दररोज हे संविधान वाचतो आणि त्याचा स्वीकार करतो. विद्यार्थी मित्र, या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की संविधान म्हणजे काय, संविधानामध्ये विविध तत्वे काय आहेत. जसं आपण आपला हक्क मागतो तसं आपलं या संविधानामध्ये काही देशाप्रती, समाजाप्रती काही कर्तव्य आहेत. या कर्तव्याचं सुद्धा आपण या ठिकाणी भान ठेवलं पाहिजे. उदाहरणार्थ समाजामधील दीनदलित, गोरगरीब, वंचित घटकातील लोकांना शिक्षणाचा हक्क असेल, त्यांचा न्याय असेल, या संदर्भात आपण जागृत राहून ही जी संविधान आहे या संविधानाचा अंगीकृत आपण नेहमी शपथ घेतो, दररोज सकाळी शपथ घेतो प्रार्थनेला की मी अंगीकृत करेन. अंगीकृत करेन म्हणजे याचा स्वीकार करेन आणि या नियमाची पायमल्ली, या संविधानामध्ये जे जे नियम आहेत त्या नियमांचं पायमल्ली करणार नाही असं अभिवचन आपण सर्वांना देतो. म्हणून आपलं कर्तव्य आहे की न्याय, समता, बंधुता ही आपण समाजामध्ये प्रस्थापित केली पाहिजे आणि त्याच्यावर आपण अंमल करून आपलं जनजीवन हे दैनंदिन जीवन जगलं पाहिजे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.